पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी माननीय श्री वैभवकाका नायकवडी व व्हाईस चेअरमनपदी श्री रामचंद्र भाडळकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा, जिल्हा सांगली.
शिबिरमार्फत नागरिकांना अद्ययावत आरोग्य सुविधा देण्याचा प्रयत्न युवा नेते प्रतीक पाटील. कुरळप येथे आरोग्य शिबिर. लोकनेते राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य शिबिरात आलेल्या प्रत्येक रुग्णास सर्व अद्ययावत आरोग्य सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न आहे, अशी भावना राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांनी कुरळप येथील आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केली. माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री असताना आपल्या जिल्ह्यात मॉडेल स्कूल आणि स्मार्ट पी एच सी या योजना राबवून सर्वसामान्य माणसांना उत्तम शाळा आणि उत्तम आरोग्याच्या सुविधा दिल्याचेही त्यांनी सांगितले. कुरळप येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना व जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने आयोजित राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील, कारखान्याचे संचालक दीपक पाटील, रामराव पाटील, राजाराम बापू बँकेचे संचालक प्रशांत पाटील, महिला राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्ष सुनीता देशमाने, युवक राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संग्राम जाधव, कार्याध्यक्ष देवराज देशमुख, माजी उपसभापती सी व्ही पाटील, कुरळपचे सरपंच डॉक्टर मदन शेटे, वारणा दूध संघाचे संचालक व्ही टी पाटील, कारवेचे सरपंच शहाजी पाटील, ढगेवाडीचे सरपंच संदीप सावंत, जकरायवाडी सरपंच दिग्विजय माने, माजी पंचायत समिती सदस्य बाबुराव वायदंडे प्रामुख्याने उपस्थित होते.